नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो आहोत महाराष्ट्र राज्यातील कळंब नगरीमध्ये. कळंब नगरी हे यवतमाळहून 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. जसं की तुम्ही बघितलं माझी चिंतामणी नगरी. माझी चिंतामणी नगरीच्या समोर चप्पल स्टँड आहे, जे की निशुल्क आहे. आणि तसेच आतमध्ये जाताच उजव्या साईडला पाय धुण्याची व्यवस्था केलेली आहे आणि त्याच्या डाव्या साईडला भोजनालय आहे. भोजनालयाची वेळ 11 ते 2 आहेत. उजव्या साईडला काउंटर आहे, जिथे टोकन घेऊन बॅक साईडला भोजनालय आहे, महारुद्र भोजनालय म्हणून. आणि तिथे वॉशरूमची पण व्यवस्था केली आहे. त्याच्या साईडला पिण्याच्या पाण्याची पण व्यवस्था केलेली आहे. आणि तसे तुम्ही बघू शकता की त्याला लागूनच प्रवाशांच्या बसण्याची व्यवस्था केली आहे. तिथे फॅनची पण व्यवस्था आहे. आणि तसेच मागे चार्ट लावलेले आहे, त्याची हिस्ट्री तिथे दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर इकडे आल्यानंतर चिंतामणीची चारमुखी गणपतीचे दर्शन होते. त्याच्यानंतर गाभाऱ्याच्या उजव्या साईडला महादेवाचे पिंड आहेत, जे की तसे तुम्ही बघू शकता. याच्यानंतर आहे गाभारा. हा गाभारा म्हणजे जमिनीवरून 33 फूट खाली आहे. 33 फूट खाली आहे. तुम्ही समोर बघू शकता ते अष्टस्नानगृह आहे. अष्टस्नानगृहामध्ये ते पाणी दर 12 वर्षांनी वर येत राहते. जोपर्यंत ते देवाचे चरण स्पर्श करत नाही तोपर्यंत ते पाणी जमिनीलगत जात नाही. त्याच्यानंतर इथे समोर इंद्रभवन, हे आहेत इंद्रभवन. आणि इंद्रभवनाच्या आतमध्ये गाभाऱ्यातील विठ्ठल रुक्माईची मूरत. त्याच्यानंतर हे इंद्रभवनाच्या गाभाऱ्यातील दर्शन आहे.
आणि हा आहे इंद्रभवनाच्या बाहेरील भाग, जो की अष्टकुंडाचा आहे. अष्टकुंडामध्ये लोक मोठ्या आशेने कॉईन टाकतात इच्छापूर्तीसाठी, तर तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हे बघा, श्रद्धेने टाकलेले कॉईन मनपूर्तीसाठी. त्याच्यानंतर आतमध्ये यासाठी 3 रस्ते आहे. जनरल तसे तर एक येण्यासाठी आणि एक जाण्यासाठी असे दोनच पायऱ्या चालू चालू राहतात, पण जेव्हा दर्शनाची भीड जास्त असते त्यावेळेस हा जो आहे हा तिसरा रस्ता ओपन केला जातो. हे बघा, सध्या बंद आहे हा. आणि हे गाभाऱ्याच्या वरील प्रवाशांसाठी बसण्याची व्यवस्था केलेली ठिकाण, जिथे प्रवासी येतात, जेवण पण करतात आणि तिथे आराम पण करतात. आणि तसंच येथे प्रवासी मुक्कामी पण असतात, तिथे राहायची परमिशन आहे संध्याकाळी पण, जसं एमर्जन्सी वगैरे असले तेव्हा. अशी होती आपली आजची श्री क्षेत्र चिंतामणी नगरी. श्री चिंतामणीला चिंताहरण असं सुद्धा म्हणतात, चिंता हरणारा. आणि तुम्ही बघू शकता याच्यासमोर बिलकुल हे बघा, इथे स्टॉलला चायचा स्टॉल आहे आणि इथे भक्तांसाठी मूर्त्या पण अवेलेबल आहेत आणि इथे 30-30 रुपयामध्ये ताट पण अवेलेबल आहे पूजेसाठी. आणि इथे जानेवारी महिन्यात पूर्ण 3 आठवडे यात्रा असते आणि त्या यात्रेमध्ये लोकांची खूप भीड असते. आणि मित्रांनो, चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.